नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री नागनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान कुर्डू येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो पंचम hindkesri sarja आणि पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल हा टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला दिसला. गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो गाडी पाळली आणि गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो तुफान अशी गाडी पळाली. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे शिवरत्न कुस्ती दंगल. शिवरत्न कुस्ती दंगल या चॅनलवरती तुम्हाला या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण बघायला भेटेल. तर मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला भेटली, परंतु सुट्टा असा निकाल घेतला कॉकटेल आणि सर्जाने. कॉकटेलला आज उजवीने झुंपला आहे, तर सर्जाचा जो मेन खांदा आहे, डावी खांदा, त्या डावी खांद्याने आज sarja पाळला आणि खुल्ला असा गटपास केला आहे. जाऊन तुम्ही शिवरत्न कुस्ती दंगल या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.